नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात मित्रांनो, सध्या सोयाबीनला महाराष्ट्रात काय दर मिळतोय लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे एकशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे एक हजार नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, तीन हजार आठशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार एकशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला सोयाबीनची आवक आलेली आहे तीनशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव दररोजचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.